प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कचरा गाडीवर दोघांनी दगडफेक करून कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याचा प्रकार आज सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास मेघराजा टेकडीवर घडलेला आहे. या प्रकरणी कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी अत्यंत संतप्तपणे भूमिका मांडली असून शहरातील नगरसेवक देखील संतापले आहेत. नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांसोबत काही नगरसेवक कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी दाखल झाले आहेत. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कचरा गाडीवर संतोष गणपत मोरे आणि त्यांच्यासोबत अजय शिंदे दोघेजण होते. शहरातील कचरा एकत्रित करून मेघराजा टेकडीवर कचरा डेपोवर टाकण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी पारधी समाजातील दोन ते तीन जणांनी गाडीसमोर येऊन कचरा आमच्या जागेत टाकायचा नाही असं म्हणत वाद घातला. त्यावेळी यातील दोघांनी कचरा गाडीवर दगडफेक करून गाडीची काच फोडली व संतोष मोरे यांच्याकडून गाडीची किल्ली जबरदस्तीने काढून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी धक्काबुक्कीचा प्रकार झाला असल्याचा आरोप कर्मचारी संघटनेने केला असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबत तक्रार दाखल करण्यासाठी नगरपंचायतीचे कर्मचारी व काही ठराविक नगरसेवक पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. यावेळी नगरसेवक उपनगराध्यक्ष बबरुद्दीन शिरोळकर, ज्ञानेश्वर बेंडे, रणजित घाडगे, राहुल गावडे हे उपस्थित होते.
शहरातील घंटागाडीचा कचरा घेऊन जात असताना आम्ही कचरा डेपोवर कचरा वतायला गेलो, तिथं दोन पारधे आले आणि आमच्या संग झटापटी करत होते. ते म्हणत होते की आमच्या इथं कचरा टाकायचा नाही, डम्पिंग ग्राउंड कचरा टाकू नका, नाहीतर तुम्हाला मारणार म्हणून. आणि मग आमच्या संग झटापटी करून चावी काढून घेत असताना जाता जाता त्यांनी काचावरती दगड मारला आणि गाडीची काच फुटलेली आहे.